सोशल मीडियावर रोज वेगवेगळे video viral होत असतात, जे बघून लोक कधी हसतात तर कधी हैराण होतात, तर काही व्हिडिओ आपल्या कल्पनेच्या बाहेरचे असतात. जंगलात दोन प्राण्यांच्या लढाईचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. दोघांपैकी एका प्राण्याला आपला जीव गमवावा लागतो, पण प्राण्यांमध्ये गमती जमती करणारा एक प्राणी म्हणजे माकड. माकडाचे कारनामे पाहून लोक नेहमीच अवाक होतात. असाच एक हैराण करणारा व्हिडिओ तुम्ही आज पाहणार आहात. मुंगूस आणि सापाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आता माकड आणि सापाचा एक भयानक व्हिडिओ बघा. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सामान्यपणे सोशल मीडियावर viral व्हिडिओमध्ये माकडाला तुम्ही झाडांवर उड्या मारताना पाहिलं असेल, शिकारी वाघाला किंवा बिबट्याला त्रास देतानाचेही व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. पण आता जो व्हिडिओ समोर आलाय त्यात माकड किंग कोब्रा सापाला हैराण करताना दिसून आलाय. माकड किंग कोब्रा सापाची शेपटी खेचतो आणि सापही यावेळी आपला जीव वाचवण्यासाठी माकडावरती हल्ला करतो. अशात माकड स्वतःला वाचवतो. माकड आणि किंग कोब्रा यांच्यातील ही लढाई अधुरी राहते आणि दोघंही निघून जातात. कुणीतरी दोघांच्या लढाईचा हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि इंस्टाग्रामवरती अपलोड केला. हा व्हिडिओ शोक्यम नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सहा दिवसांआधी शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला जवळपास सत्तर हजार पेक्षा जास्त लाईक मिळालेले आहेत. अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स देखील केलेले आहेत.